नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्रातील पाच उन्हाळी पर्यटन स्थळे. तर मित्रांनो, आपले महाराष्ट्र राज्य हे पर्यटनासाठी खूप स्पेशल म्हणून ओळखले जाते. तसेच नैसर्गिक आणि धार्मिक स्थळांसाठी खूप स्पेशल म्हणून ओळखले जाते. खरं तर पावसाळा आणि हिवाळा या दोन ऋतूंमध्ये महाराष्ट्र खरं तर हा सजलेला पाहायला दिसतो, परंतु उन्हाळ्यामध्ये सहलीसाठी फिरता येण्यासाठी उत्तम ठिकाणे आहेत. ही ठिकाणे काही लोकांना माहीत असतात, काही लोकांना माहीत नसतात. तर अशाच ठिकाणांची आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. तसेच महाराष्ट्रातील किंवा महाराष्ट्राबाहेरील लोक देखील आपल्या या महाराष्ट्रातील स्थळांना भेट देण्यासाठी येत असतात. अशी महाराष्ट्रातील लौकिक स्थळ आज आपण आपल्यासमोर दाखवणार आहोत. सर्वात प्रथम मी माझ्या चॅनलवरती आपले स्वागत करतो. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर पाचव्या क्रमांकावरती आपलं जे ठिकाण आहे ते म्हणजे पाचगणी. हे ठिकाण साताऱ्यातील एका थंड हवेचे ठिकाण म्हणून मानले जाते. सह्याद्रीच्या पर्वतरांगेत हे ठिकाण बसलेले आहे, म्हणून या ठिकाणी ह्या ठिकाणाला पाचगणी नाव असे देण्यात आलेले आहे. पाचगणी हे उन्हाळ्यातील पर्यटन स्थळ म्हणून आहे. तसेच थंड हवेचे ठिकाण म्हणून देखील भारतामध्ये प्रसिद्ध मानले जाते. हे शहर पुणे शहरापासून शंभर किलोमीटर अंतरावरती पाचगणी हे आढळते आपल्याला. तसेच चौथ्या क्रमांकावरती माथेरान हे पर्यटन स्थळ आपल्याला आढळते. महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यामध्ये थंड हवेचे ठिकाण मानले जाते ते म्हणजे माथेरान. हे महाराष्ट्रातील सर्वात लहान हिल स्टेशन म्हणून मानले जाते. माथेरान हे उन्हाळ्यामध्ये भेट देण्यासाठी खूप खूप प्रसिद्ध आहे. इकडे ट्रॅकिंगचा आनंद घेता येतो. तसेच भरपूर सनसेट पॉईंटसुद्धा आहेत, इको पॉईंटसुद्धा आहेत आणि प्रबल किल्ली, अनेक किल्ले देखील आपल्याला माथेरान शहराजवळ आढळतात. हे ठिकाण मुंबईपासून पंच्याऐंशी किलोमीटरवरती आहे. तसेच तिसऱ्या क्रमांकावरती अलिबाग. अलिबाग म्हणजे सर्वांना माहीतच असेल. हे ठिकाण रायगड जिल्ह्यामध्ये आढळते. हे महाराष्ट्रातील सर्वात सुंदर पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. आपल्या रोजच्या ताणतणावाच्या जीवनामध्ये बाहेर कुठेतरी पडण्यासाठी अलिबाग अलिबाग हे फिरण्यासाठी खूप चांगलं आहे. दुसऱ्या क्रमांकावरती येणारे ते म्हणजे कोणते तर महाबळेश्वर. आता महाबळेश्वर हे महाराष्ट्राबरोबर भारतातही प्रसिद्ध मानले जाणारे ठिकाण आहे. महाबळेश्वर हे खूप थंड हवेचे ठिकाण मानले जाणारे शहर आहे.
महाबळेश्वर हे महाराष्ट्राच्या सातारा जिल्ह्यामध्ये आहे. हे ठिकाण पुणे शहरापासून एकशे वीस किलोमीटर अंतरावरती आहे व मुंबईपासून दोनशे वीस किलोमीटर अंतरावरती आढळून येते. तसंच नंबर एकवरती येणारे म्हणजे कोणते तर मालवण. मालवण हे महाराष्ट्रातील खूप प्रसिद्ध पर्यटन स्थळ म्हणून ओळखले जाते. मालवण हे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एक तालुका आहे. उन्हाळ्यातील सुट्टी घालवण्यासाठी मालवण खरं तर एक उत्तम ठिकाण मानले जाते. तसेच मालवण मासेमारीसाठी मासे बंदर म्हणून ओळखले जाते. तर मित्रांनो, ही होती आपल्या महाराष्ट्रातील पाच उन्हाळ्यातील चांगली पर्यटन स्थळे. जर तुम्हाला माहिती आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि जर तुमची कोणी मित्रमंडळी असेल किंवा तुमचा जर कुठला जिल्ह्यामध्ये पर्यटन स्थळं असतील तर आम्हाला नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा. Thank you, धन्यवाद.